हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा, मस्त राहा. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आंघोळ झालेली आहे. आता स्वयंपाक करते आधी, त्यानंतर पूजेची तयारी करून घेते आणि त्यानंतर मग पूजा कशी करते. आणि तुम्हाला सांगते, मी पहिल्यांदाच जे आहे घरामध्ये गुढी उभारत आहे, कारण आधी शाळेमध्ये होती, त्यामुळे सुट्टी नव्हतीच राहत शाळेला, त्यामुळे काही प्रसंगच आला नाही गुढी वगैरे उभारण्याचा. तर आता असं वाटतं की आपल्या मुलांना माहिती झालं पाहिजे की मराठी सण काय असते. म्हणून मी आज सध्या तरी प्रयत्न करत आहे की प्रत्येक सण जे आहे ते साजरे करण्याचा, ज्या प्रकारे होईल त्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करते. तर पूजा जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आधी स्वयंपाक करते, त्यानंतर पूजेची तयारी करून घेते आणि मधामधात माझा पिल्लू तर आहेच माझी मदत करायला. तर चला, व्लॉगमध्ये असेच कनेक्ट राहा.
सर्वात आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटीचं आणि निरोगी जावं, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच महाराष्ट्रात गुढीपाडवा असे म्हणतात आणि 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो. आणि याच महिन्यापासून वसंत ऋतूलाही सुरुवात होते. झाडांवर नवी पालवी फुटायला सुरुवात होते. वातावरण अगदी आनंदी असते, कारण हिंदू नवीन वर्ष आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होते. आजच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असेही म्हटले जाते. आणि आजच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्र 14 वर्षाचा वनवास करून अयोध्या नगरीत परतले. रामाने उचलोनी ते समयी, भरत दृढ धरिला हृदयी, तो देखावा काय वर्णावा. लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. आणि तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. आणि तेव्हापासून ही परंपरा प्रचलित आहे. तर आज सर्वात आधी मी देवघर जे आहे ते साफ करून घेतलं आणि देवं वगैरे छान घासून क्लीन करून घेतले. आणि सर्वात आधी जे आहे देवघराची पूजा करून घेतली आणि त्यानंतर गुढीची वगैरे तयारी केलेलीच आहे. आणि मग म्हटलं बाहेरचे जे काही गुढी उभारायचं आहे ते करून घेऊ, पण आधी देवाची पूजा करू, म्हणून पूजेसाठी लागलेली आहे. आणि तयारीचं म्हटलं माझ्या, तर आज ना मला छान काठाची साडी नेसायची होती, म्हणजे एक महाराष्ट्रीयन लूक आणायचं होतं, पण ते सगळं जमलंच नाही. मेन म्हणजे मला गजरा वगैरे पाहिजे होता, तोही राहूनच गेला. तर आणि सध्या ना ब्लाऊज वगैरे ना मला होत नाही आहे, म्हणजे जेव्हापासून पिल्लू झालेला आहे तेव्हापासून ब्लाऊज जे आहे थोडेसे टाईट व्हायला लागले आहे, म्हणून या साडीचा ब्लाऊज मला ठीक होतो. मग वेळेवर तीच साडी जी आहे मी कपाटामधून काढली आणि नेसून घेतली.
पण असे आपले सणवार वगैरे आले तर किती मस्त अशी फिलिंग येते ना की छान साडी नेसावी, दारामध्ये रांगोळी घालावी आणि असं वेगळंच वाटते.
तर हा लुक जो आहे तो महाराष्ट्रीयन अजिबात नाही आहे, पण मला वेगळ्या स्टाईलमध्ये थोडंसं तयार व्हायचं होतं, पण नाही जमलं.
पण हे काय होतं ना, कोणाला वाटते की ज्यांना सर्व गोष्टी करायची आवड आहे त्यांना उत्सुकता वाटते या सणांची वगैरे.
असो, तर मी आधी पूजा करून घेतली आणि नंतर मग गुढीची तयारी आणि आज तोरणं वगैरे सर्व तयारी जी आहे मलाच करायची होती, कारण मिस्टरांची ड्युटी होती, त्यामुळे ना आज खूप जास्त उशीर झाला.
पण ज्यांना काही लेणं देणं नसते त्यांना मला वाटत नाही की एवढा काही फरक पडत असेल.
म्हणजे एक तर देवघर साफसफाई, तोरण वगैरे बनवायचं आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे, तर करता करता ना थोडासा उशीरच झाला.
पण सध्या तरी मला असं वाटते आपण जे करतो ते आपल्या मुलांपर्यंत पोचते. म्हणून आतापर्यंत जरी नसेल केलं पण जोपर्यंत आता जेव्हापासून आपल्या मुलांना समज यायला लागते तेव्हापासून तरी करावं असं मला वाटतं.
तर पूजा झाली, त्यानंतर जे आहे मी दारामध्ये तोरण बांधून घेतलं आणि एक साधा असं हे तोरण बनवलेलं आहे. मधामधात जे आहे मी आंब्याचे पानं लावलेले आहेत आणि वेळच कमी पडतो, त्यामुळे मग जसं जमेल तसं मी बनवून घेतलं. आणि मग इथे पूजेचं साहित्य काढून घेतलेलं आहे. चंदन हळदीचं लेपन घेतलेलं आहे, त्यानंतर साखर घेतली आहे आणि चणा डाळ जी आहे ते भिजत घालून त्यामध्ये ओवा, मग काय कडुनिंबाचं पान, हे असे जे प्रसाद असतो तो बनवून घेतलेला आहे. त्यानंतर पंचामृत पण आहे, हळदी कुंकू, अगरबत्ती आणि साधं पाणी, हे सगळं साहित्य मी काढून घेतलं. आणि जे साखर गाठी वगैरे आहेत ती पण ठेवलेली आहे, पण ते दाखवण्यात आली नाही. बाकी सर्व साहित्य मी काढून घेतलेलं आहे. आणि दारामध्ये जे मी आत्ता चंदन हळदीचं लेपन लावलं तेही मी पहिल्यांदा लावत आहे, कारण यामागेही शास्त्र आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. रोज जरी आपण सकाळी दारामध्ये लावलं तर छान असते, पण मी याआधी कधीही लावलं नाही, आज जे आहे पहिल्यांदा लावलं आहे. आणि मला असं वाटते साऊथ इंडियनकडे जास्त या गोष्टी होतात, कारण माझ्या बाजूला एक काकू आहे, तर त्यासुद्धा रोज दारामध्ये हळदीचं त्यांच्या लेपन असतेच. छान आहे, पण मीही शक्यतो लावण्याचा प्रयत्न करेल, बघू किती जमते तर. तर इथे जे आहे मी कलश वगैरे घेतले दोन, त्यावरती स्वास्तिक काढून घेतलेले आहे. आणि कुठे कुठे ना काही भागामध्ये नुसती गुढीच उभारल्या जाते आणि कुठे छोटासा घटस्थापना पण गुढीच्या बाजूला केली जाते. तर मी तुम्हाला सांगते, ही जे बांबूची काठी आहे एवढी लांब आणलेली आहे की अक्षरशः मला ते गुढी बांधायलासुद्धा त्रास झाला, कारण उभी करूनही बांधता येत नव्हती आणि त्याला आडवं ठेवूनही मग ते व्यवस्थित बांधता येत नव्हती. कशी बशी बांधली, ती क्लिप मी घेऊच शकली नाही. आणि माझ्या चेहऱ्याची जे हावभाव आहे ते बघून तुम्हाला समजलंच असेल की मी किती कंटाळून गेली होती, कारण मला गुढी जी आहे व्यवस्थित पाहिजे होती, पण त्या मिऱ्या पण मग ना व्यवस्थित होतच नव्हत्या. आणि साडी एक तर नवीन आणि त्यामध्ये ना थोडीशी अशी घसरी टाईपची साडी आहे. तर चला, अशा प्रकारे जी आहे मी गुढी उभारली आहे. त्यानंतर म्हटलं आता इथे घट मांडून घेते. तर बघा, गुढीची काठी ही उंचच का असावीत, त्यामागेही एक शास्त्र आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याचे आणि विजयाचे ध्वज. राजा वसूंच्या तपश्चर्येनंतर इंद्रदेवाने प्रसन्न होऊन त्यास वेळूची काठी दिली आणि ती काठी येता जाता सर्वांना दिसावी म्हणून ती दारात उभारली आणि आपला आनंदोत्सव साजरा केला. तर आजच्या दिवशी सकाळी उठून अभ्यंग स्नानसुद्धा केलं पाहिजे आणि लहानशी गुढी बाजारातून आणून जरी पूजा केली तरी चालतं. फक्त आपल्या मनातली जे आनंद आहे, सणाविषयीची जी भावना आहे ती आपल्याला व्यक्त करता आली पाहिजे, बस एवढंच. आता ही जी घटस्थापना केलेली आहे तर कलशावर मी आधी स्वस्तिक बनवून घेतलं आणि खाली प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ दिसत असेल, तांदूळ घेतलेले आहे आणि कलशामध्ये सुपारी आणि काळी सुपारी आणि 1 रुपया असं त्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि आंब्याची 5 पानं घेतलेली आहे, ती पाण्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून नारळ ठेवलेला आहे. अशा प्रकारे जी आहे मी घटस्थापना करून घेतलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी तुम्हाला आरतीची ताटली दिसत आहे आणि त्यामध्ये जे काही आहे हळदी कुंकवाचे करंडे किंवा निरांजनी, हे मी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी घेऊन आलेली आहे मार्केटमधून. कारण माहिती नाही, एक वेगळं वाटत होतं की मी प्रत्येकांकडे जे आहे पितळेचं बघत होती. खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, तर मी एक एक वस्तू जे आहे साठवत होती. मी म्हणजे आधी गडू घेतला, त्यानंतर काय म्हणते अगरबत्ती लावायसाठी जे आहे ते घेतलं. मी म्हटलं एक एक करून जे आहे प्रत्येक वेळी एक एक घेऊ आपण आणि मग काही दिवसांनी जे आहे तो सेट तयार होईल. तर आता जो आहे धूप दीपाने ओवाळल्यानंतर ना ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणाली आणि गुढीला नमस्कार केला. आणि आपल्याला गुढीला सांगायचं होतं, मीही सांगितलं की तू जशी उंच आहेस, निळ्या निळ्या आकाशाची नाते सांगतेस, तशीच आमचीही प्रगती होऊ दे, सदविचार आणि सदाचार यांची झेप घेऊ दे.
जसं मी मगा तुम्हाला एक प्रसाद दाखवला होता, जे चणा डाळ भिजवलेली होती, त्यामध्ये ना कडुनिंबाची पानं टाकलेली आहे, गूळ, मिरे, मीठ, ओवा हे सगळं एकत्रित करून जो आहे प्रसाद बनवलेला आहे. आणि असं म्हणतात की गुढी उभारल्याच्या नंतर तो प्रसाद जो आहे महत्त्वाचा आहे गुढीसाठी. नैवेद्य दाखवल्यानंतर जे आहे घरात प्रत्येकांना तो प्रसाद द्यायचा आहे आणि कडुनिंबाचं पानसुद्धा खायचं आहे. कडुनिंब जे आहे शीतगुणाचं आहे, ज्यामुळे शरीरातली जी काही उष्णता आहे ती कमी होण्यास मदत होते, म्हणून कडुनिंब हे खाल्लं पाहिजे. तसंच आता हिवाळ्यामध्ये जे आपल्या शरीरामध्ये कफाचा प्रकोप झालेला होता तो सुद्धा कडुनिंबामुळे कमी होतो. त्यानंतर जे आहे मी गुढीला नैवेद्य दाखवलेला आहे. श्रीखंडपुरी, गोडवरण आणि आलू मटारची भाजी आणि भात असा आजचा जो आहे स्वयंपाक मी बनवलेला आहे. तर सर्वात आधी जे आहे मी नैवेद्य दाखवून दिला. तर आमच्याकडे ना जास्तीत जास्त घरी आज गोडवरण हा पदार्थ बनलेला असतो आणि श्रीखंडपुरी ही मी <laughs> मुलं आवडीने खातात म्हणून बनवलेली आहे.
अशा प्रकारे जे आहे गुढीपाडव्याची पूजा समाप्त झालेली आहे. आणि बापरे, हे जे कुंकू आहे ना हे केमिकल मिक्स आहे, निघायचं नावच घेत नाही आहे. आणि बाकी दुसरं कुंकू आहे पण वेळेवर मला मिळालं नाही, हे पॉकेट दिसलं म्हणून मी हेच मग कुयरीमध्ये भरून घेतलं. आणि आता नैवेद्य ठेवला, आता बाकीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवायच्या आहे, मी बनवून घेते आणि त्यानंतर जेवण करते. तर चला भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा जो व्लॉग आहे मी इथेच समाप्त करते, एंड करते. आणि माझ्यासोबत असेच कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.